अरे, 30 वर्ष शिवा संघटनेच्या माध्यमातून या महाराष्ट्रातला समाज एका दिशेने एकजुटीनं घेऊन जात असताना या राज्यातल्या वीरशैव लिंगायत समाजाच्या 25 जाती, एक दोन जात नाही, 25 जाती शिवा संघटनेने ओबीसी आरक्षण दिलंय. बघितलं पाहिजे ना आम्ही. दिलंय, दिल्यानंतर मी बोलतोय. काढा जीआर. महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायतांच्या वाणी, लिंगायत वाणी, लिंगायत तेली, लिंगायत माळी, लिंगायत कोष्टी, लिंगायत कुंभार, लिंगायत सुतार, लिंगायत धोबी, लिंगायत कुल्लेकडगी, लिंगायत गुरव, लिंगायत जंगम यासारख्या, लिंगायत कोष्टी, लिंगायत देवांग, लिंगायत साळी, लिंगायत चणेवार यासारख्या लिंगायत समाजातल्या 25 जातींना शिवा संघटनेने ओबीसी आरक्षण दिलंय. तरी आम्ही बोलायला तयार नाही. और काहीच न देता अख्खा मराठा समाज मनोज पाटील जरांगेच्या पाठीमागे अब्जो रुपये खर्च करून उभा टाकलाय. कधीतरी आमची आम्हाला लाज वाटली पाहिजे. हे का बोलू नये आम्ही? हे केलं पाहिजे. मित्र, 25 जातींना महाराष्ट्रात ओबीसी आरक्षण दिलंय आणि पाच जातींना केंद्रामध्ये ओबीसीचं आरक्षण दिलंय. त्यामध्ये वाणी आहे, लिंगायत तेली आहे, लिंगायत माळी आहे, जंगम आहे आणि चिलवंत आहे. या पाच जातींना केंद्रात ओबीसीचं आरक्षण दिलं. काय मिळालं समाजाला? आज हजारो विद्यार्थी मेडिकलला जात आहेत, हजारो विद्यार्थी इंजिनिअरिंगला जात आहेत आणि अर्ध्या फीसवर शिक्षण घेत आहेत. अर्ध्या अब्जो रुपयाचा फायदा समाजाचा झाला आहे. हे मिळवून दिलंय. आणि आता पुन्हा 20 जाती केंद्र शासनाच्या ओबीसीच्या यादीमध्ये टाकण्याचं काम शिवा संघटनेच्या माध्यमातून अंतिम टप्प्यात आलं. किती कृतज्ञ झाला समाज. आता आणखी एक मला पर्याय सापडला. मी रात्री तिकडनं इथं आलोय या कार्यक्रमासाठी. पुन्हा रात्रीच्या राज्यराणीने मुंबईला जातोय. मला माहिती आहे, जो सरकारने जीआर काढला तो चुकीचा, त्याच्या विरोधात शिवा संघटना सुद्धा कोर्टात जाणार आहे. काही घाबरायची आवश्यकता नाही. जो आमचा वाटा आहे तो आम्हालाच राहिला पाहिजे, ही भावना आणि भूमिका आपली जरूर आहे. आणि म्हणून उद्या मी मुंबईमध्ये आहे, माझा मुक्काम 8 दिवस मुंबईमध्ये आहे. गुडघ्या एवढ्या 10 फाईल माझ्याकडे ओबीसी आरक्षणाच्या आहेत. त्यामुळं जर हैदराबादचा गॅजेट जर मराठा बांधवांना लागत असेल तर माझा लिंगायत समाज लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातला आमचा लिंगायत समाज, ज्यांच्या टीसीवर जातीच्या रकान्यात लिंगायत लिहिलंय, तो ओबीसी आरक्षणापासून वंचित आहे. शिवा संघटनेची उद्या मागणी आहे, जर हैदराबाद गॅझेट लागून मराठा बांधवांना लाभ जरूर द्या, आमचा विरोध नाही, पण त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये 2,31,000 जे कुणबी नोंदी आहेत, त्यातल्या 81,000 नोंदी हे कुणबी लिंगायताच्या आहेत. आणि म्हणून आम्हाला सुद्धा लाभ मिळाला पाहिजे. पॅरिटी ग्राउंड, समान न्याय, समान हक्क ही भूमिका घेऊन आपण पुढे जातो आहोत. आणि Shiva Sanghtna म्हणून आपण उद्या हायकोर्टामध्ये याचिका आमचे ॲडव्होकेट सतीश तळेकर, प्रसिद्ध विधिज्ञ, त्यांच्या माध्यमातून 2 दिवसामध्ये आम्ही याचिका दाखल करतो आहोत. मी त्याच कामात असल्यामुळं मला इथं यायला उशीर झाला. पुन्हा रात्रीच्या रेल्वेने मुंबईला जायचंय. आम्ही हे करतोय, समाजासाठी करतोय, लढायचंय समाजासाठी. कोणाची चमचेगिरी करायची आवश्यकता नाही, कोणाला घाबरण्याची आवश्यकता नाही. जे तुमचं आमचं हक्काचं आहे, प्रत्येक समाजाने मागितलं पाहिजे, ते आम्ही सुद्धा मागितलं पाहिजे आणि ते मिळवलं पाहिजे. जे मिळवलंय ते आमचं जरूर आहे, पण मोठा वर्ग ज्यांच्या टीसीवर लिंगायत आहे तो बाजूला पडलाय. मनोज पाटील जरांगेंना मी धन्यवाद देईन की हैदराबादचं गॅजेट लागू करून मराठा बांधवांना कुणबीची प्रमाणपत्र ज्या जीआरने दिली जाणार आहेत, त्याच हैदराबादच्या गॅजेटमध्ये 81,000 कुणबी नोंदी असलेला लिंगायत समाज, माझ्याकडे पुरावे आणले. त्यामुळे माझी सरकारकडे, बाबासाहेब तुम्ही मंत्री आहात, तुम्ही सगळ्या समाजाला घेऊन चालता आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या लिंगायत समाजाला जो आरक्षणाचा लाभ मिळणं बाकी आहे त्यांना सुद्धा हैदराबाद गॅजेट लागू करा आणि हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून लिंगायत कुणबीचं ओबीसी आरक्षण आम्हाला सुद्धा द्या, ही मागणी आमची Shiva Sanghtneची असणार आहे. आणि त्यासाठी सुद्धा रचनात्मक पाऊल आम्ही धोरण ठरवतो आहोत. आज रात्री 8 वाजता महाराष्ट्रातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची Shiva Sanghtneची ऑनलाईन बैठक आपण ठेवलेली आहे. आपण ही सगळेजण सोशल मीडियावर लिंक आलेली आहे, लिंकला जॉईन व्हा. आपण धोरण ठरवतो आहोत, कोर्टात कोणती भूमिका घ्यायची, सरकारकडे काय मागणी करायची आणि रस्त्यावर काय संघर्ष करायचा याचं नियोजन आम्हाला करावं लागणार आहे आणि ते आपण Shiva Sanghtneच्या माध्यमातून करतो आहोत. ते करण्यासाठी समाज म्हणून तुम्हाला सुद्धा घरात बसता येणार नाही, तेरे हरी पलंगावरी मिळत नाही. त्यासाठी तुमचीही तयारी असली पाहिजे. तयारी आहे का? असेल तर हात वर करा.
टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. मित्र हो, मी कुठलीही गोष्ट अभ्यासल्याशिवाय बोलत नाही, आपल्याला माहिती आहे. आणि जे मी बोलतो ते केल्याशिवाय राहत नाही. मी काही सत्तेत नाही, माझ्या पाठीमागे आमदार, खासदार, मंत्री कोणी नाही, तरी तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रातल्या वीरशैव लिंगायताच्या 21 जाती या ओबीसी मध्ये आणल्या. आणल्यात की नाही बोला? लाभ घेता की नाही बोला? अरे, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष, मार्केट कमिटी सदस्य, ही पदं आमच्या समाजाला ओबीसीच्या बळावरती मिळाली. हजारो विद्यार्थी, मागच्याच महिन्यामध्ये आम्ही नांदेडला आमचे डीआयजी शहाजी उमाप साहेब, मी आणि गोविंदराव नांदेडे आम्ही व्यासपीठावर होतो. नांदेड जिल्ह्यातल्या 280 विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा आम्ही सत्कार केला. किती? 280 एका जिल्ह्यात. त्या 280 मध्ये 192 विद्यार्थी मेडिकलला गेले. 192 विद्यार्थी, एका विद्यार्थ्याला ओबीसीवर प्रवेश मेडिकलला मिळाला आणि त्या कॉलेजची फीस जर 25 लाख असेल, 20 लाख असेल, तर अर्धी फीस सरकार भरते. 10 लाख वर्षाला फायदा, 5 वर्षाचा 50 लाख. एका विद्यार्थ्याला वर्षाला 50 लाख, डिग्रीला 50 लाख, तर वर्षाला 192 विद्यार्थी एका जिल्ह्यातून गेले. किती अब्ज रुपयाच्या समाजाचा फायदा झाला, कोणी विचार केला का? काय दिलं नाही समाजाला? आणि म्हणून उठा, जागे व्हा, एकजूट व्हा. ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना दिलेली आहे, सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून आमच्यातला जो एक मोठा वर्ग ओबीसी आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे, त्याही वर्गाला 2 सप्टेंबर 2025 ला यांच्या माध्यमातून जीआर निघाला. त्या जीआरचा पॅरिटी ग्राउंडवर आम्ही कोर्टामध्ये फायदा घेणार आहोत. आणि जर आमचे 2,31,000मध्ये, हैदराबाद गॅझेटमध्ये 2,31,000 कुणबी आहेत, त्यातले 81,000 कुणबी लिंगायत आहेत, ही सुद्धा नोंद त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून कुणबी लिंगायतला सुद्धा ओबीसी मिळालं पाहिजे, ही भूमिका घेऊन आपल्याला आदरणीय राष्ट्रसंतांच्या चरणी आपल्याला वचनबद्ध व्हायचंय, शपथबद्ध व्हायचंय आणि उद्यापासूनच आपल्याला कामाला लागायचं आहे.